रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
या रायगड जिल्ह्यामध्ये मी एक सामाजिक कार्यकर्ती आणि पर्यावरणीय अभ्यासक म्हणून गेली पस्तीस वर्ष काम करते. इथे जे एस डब्ल्यूचं जे प्रदूषण आहे, साधं या हायवेवरून जाताना, एस टी मधून जाता येताना सुद्धा ज्या पद्धतीचं धुरकट वातावरण संपूर्ण वर्षभर असतं, एस टी इथून पास होताना कासूपासून वडखळपर्यंत येताना नाक दाबून एस टी मध्ये बसावं लागतं, अशी परिस्थिती आहे. आणि याच्यात ज्या उपाययोजना दिल्या आहेत की प्रदूषण नियंत्रण मंडळ याच्यावर उपाययोजना करणार आणि जे एस डब्ल्यू ते करणार आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाची त्याच्यावर नजर आहे असं जर म्हटलं जातं, तर इतक्या वर्षात याच्यातला धुरकटपणा कणभर सुद्धा कमी झालेला नाही असं का?
बा एक एक लक्षात घ्या, बाकीच्यांनी खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, त्यांना बोलू द्या.
प्रदूषण नियंत्रण मंडळ झोपलं आहे का? जे एस डब्ल्यूचं इतकं प्रचंड प्रदूषण जे सामान्य माणसांना नजरेने दिसतं ते प्रदूषण नियंत्रण मंडळाला आणि शासनाला दिसत नाही का? पहिला मुद्दा हा. दुसरा, जेट्टीचं आता जे होणार एक्सपान्शन त्यामध्ये त्याची क्षमता वाढणार आहे आणि जवळपास त्यासाठी एक्केचाळीस लाख घनमीटर कॅपिटल ड्रेजिंग करावं लागणार आहे. आज जे ड्रेजिंग केलं जात आहे त्याचे किती दुष्परिणाम होत आहेत याचा कोणताही शास्त्रीय शुद्ध अभ्यास करण्यात आलेला नाही. त्या ड्रेजिंगमुळे जी खचतं आहे आजूबाजूचे किनारे, मासेमारीला त्यामुळे अडचण होते आहे, बोटी जाऊ शकत नाही मच्छीमारांच्या, माशाच्या प्रमाणावर त्याचा परिणाम झालेला आहे, शेतीवर परिणाम झालेला आहे. मगाशी जे प्लांटचं विस्तारीकरणाचा मुद्दा होता त्या विस्तारीकरणामध्ये हा धोका अजून वाढणार आहे, कारण शेती नासतीये आणि शेतीवर आणि मच्छीमारीवर जर परिणाम होणार असेल तर प्रचंड मोठ्या प्रमाणात रोजगार बुडतोय हे लक्षात घ्या.
वेळ हो, माईक घ्या, तो माईक काढून घ्या, माईक काढून घ्या, माईक कशाला देतात, बोलू द्या बोलणाऱ्याला.
तेव्हा या नाही, त्यांचा माझा नाही, त्यांचा घ्यायला सर, माझा करू नका. तेव्हा रोजगारावर मोठ्या प्रमाणावर परिणाम होतोय आणि या जेटीच्या विस्ताराकरणातून फक्त अडीचशे रोजगार वाढणार आहेत. अडीचशे रोजगार वाढून नुकसान किती, लाभहानीचं गणित कोणी मांडणार की नाही? पाणी अंबा नदीतून उचललं जाणार आहे, नाही पुढचं का घ्यायचं?
चला पुढचं घ्या, पुढचं घ्या, चला पुढचा मुद्दा घ्या.
पाणी अंबा नदीतून उचललं जाणार आहे, ते जितकं उचललं जाईल तासाला घनमीटर दीड पटीने वाढवताय तुम्ही. एवढं पाणी उचललं गेलं, एवढं नदा तुमच्या अहवालावरच बोलतेय मी, दीड पट पाणी जर जास्त उचललं जाणार असेल अंबा नदीतून तर असंतुलनाचा मुद्दा आहे, त्याचं काय करायचं?
मॅडम, मुद्दे मुद्दे मुद्देसूद घ्यावा, मुद्देसूद घ्या. चला पुढं, चला पुढचं घ्या, पुढचं घ्या.
तेव्हा नाही. आणि सी आर झेड सुद्धा नियमांचा भंग होतो आहे.
आपलं लेखी निवेदन द्यावं.
नाही, लेखी निवेदन तर देणारच आहोत, पण इथे असलेल्या सर्व समाजाला एक शेवटची विनंती आहे.
चला पुढचं घ्या. कमलेश बोला.
आपण ज्या भूमीवर उभे आहोत ती भूमी इथल्या समाजाने, त्यांच्या पूर्वजांनी, पिढ्या पाड्यां पिढ्यांनी कष्ट करून तयार केलेली जमीन आहे.
घ्या पुढचं घ्या. शेवटचे दहा मिनिटं राहिलेले आहेत, चला लवकर.
ती जमीन जे एस डब्ल्यू खेचून घेणार असेल तर ते अजिबात सहन केलं जाणार नाही. आणि ज्या प्रकारचं त्या प्रकारचं प्रदूषण जर चालू राहणार असेल तर विनाश जास्त आहे, हानी जास्त आहे आणि लाभ कमी आहे, याचा विचार करायला हवा.
चला
ज्याला परतीची वाट नाही असा विनाश हवा की विकास हवा याचा विचार करण्याची गरज आहे.
चला पुढचा पुढचं घ्या. पुढचं कोण बोलणार आहे? बोलणार आहे का? चला चालू करा पुढचा मुद्दा.
आणि रायगड जिल्ह्यातील एक नागरिक म्हणून मी हे कळकळीने मांडण्याचा प्रयत्न करते.
साहेब, लोक.